बाळा मे- मु- मुलाचे वडील तिथं होते, आक्रोश करत होते. <clears throat> त्यां त्यांचं ते हे पाहून त्यांनी दाखवलं इथून आतमध्ये घुसलेलं आहे. ते पाहून त्यांना घेऊन मी डायरेक्ट आतमध्ये घुसायचा प्रयत्न केला, पण जे आमचे बाकीची माणसं होती ते म्हणले तुम्ही घुसू नका, आतून आवाज येतोय. तरी पण आम्ही डेअरिंग करून आतमध्ये दोघं जण आम्ही घुसलो होतो. घुसल्यानंतर काय झालं, आम्ही आतमध्ये घुसलो, चार पाच एक दहा दहा एक फूट आतमध्ये घुसलो घुसत आम्ही आतून ओरडल्याचा गुरकल्याचा आवाज यायचा. मग तरी पण मुलाचे वडील बाळा, आम्ही त्यांना बाळा म्हणतो, तो बाळा ऐकतच नव्हता. मी त्याला दाबून धरलं. मग नंतर हे दाजी आले. <clears throat> मग त्याच्यानंतर फॉरेस्टची माणसं आली, ती जी पोरं सात आठ पोरं आली त्यांच्याबरोबर मग आम्ही सगळ्यांचा सं संख्या वाढल्यानंतर आम्ही सगळे एकत्र आतमध्ये घुसलो. आणि ज- त्या फर ज- जसा रस्ता त्यांनी बनवला होता वडत नेलं नेलेल्या आतमध्ये ना बॉडीला, त्या रस्त्याने आम्ही त्याला शोधत शोधत गेलो. जिथं आम्हाला बॉडी सापडली तिथनं आम्ही ती बाहेर आणली उचलून.